मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर आलो आपण स्टॉलवरती. तर Mansi आहे आणि मी आहे. तर हे बघा Mansi. तर जोपर्यंत सुट्ट्या आहेत गणपतीच्या तोपर्यंत Mansi विकणार, पैसे पण Mansiच घेणार. तर तो आम्ही संकल्प केलेला, Mansi आणि मी आणि मोंटू. पण मोंटू काय थांबत नाही आहे. मोंटू त्याला अनकम्फर्टेबल वाटतं स्टॉलवरती थांबायला किंवा फुलं विकताना, त्याच्यामुळे मोंटू थांबत नाही आहे. Mansiला कम्फर्टेबल वाटतं म्हणून Mansi थांबते. तर Mansi विकते, जे मी बनवून देते ते Mansi इथे बसून विकते. विकणं काय म्हणजे फक्त काढूनच देणं आहे आपल्याला आणि पैसे घेणार, दुसरं काय हार्डवर्क नाही आहे. तर Mansiला कम्फर्टेबल वाटतं मग Mansi बसते आणि Mansi बसते म्हणून मी निवांत घरी राहते. तर घरी राहते म्हणजे आराम करत नाही आहे. घरात भरपूर कामं होते, भांडे घासायचे, पसारा मोडायचा, मशीनला पाणी लावायचं, कपडे टाकायचे, कारण कपडे 4 दिवसाच्या नंतर लावले ते मी, त्याच्यामुळे मग हे कामं मी केले कारण Mansi करत नाही आहे. मग मी हे सगळे भांडे वगैरे घासून पाणी वगैरे व्यवस्थित करून आपलं 9:30 वाजले तिकडे यायला. 9:30 वाजेपर्यंत काही विकलं गेलं Mansiचं. आणि घरात बॅटर आहे, ते म्हणजे वड्याचं बॅटर आहे. तर असं झालं, म्हणजे गिऱ्हाईक आलं त्याच्यामुळे मग स्टॉप केलेला. तर एक प्लेट वडा गेली, आता एकच प्लेट अवेलेबल आहे.
इकडं सगळं
आता मी जाते घरी आणि पटापट नवीन वडे बनवते आणि घेऊन येते, कारण आता फक्त 9:30 वाजले, अजून भरपूर टाईम आहे, 2-3 तास बाकी आहे.
लोक लोक
2-3 तासामध्ये जातात वडे. तर चला मी वडे बनवते घरी आणि घेऊन येते इकडे.
क्या है नाश्ता में?
इडली वडा आहे, पोहा आहे. हां,
एक इडली एक वडा दे दो.
मिक्स दूँ?
500 का चेंज है?
नहीं, ऑनलाइन है?
अरे बाबा, नहीं ना. उनसे पूछो ना.
आप खा लो और वो देखा कि नहीं पता नहीं है.
तिकडेला.
तर वडे बनवते घरी आणि घेऊन येते, कारण वडे संपले, एकच प्लेट वडा बाकी आहे. तर हे बघा, एकच प्लेट वडा बाकी आहे आणि Mansi आहे. मी जाते, मोबाईल पण चार्जिंगला लावते आणि वडे पण बनवते आणि नंतर बोलते. मी आली घरी आणि बनवते वडे, कारण तिथे वडे संपलेत. तर पहा वडे सोडलेत. आता छोटी कढई घेतली, कारण की बॅटसच आहे बॅटर, त्याच्यामुळे छोटी कढई घेतली आणि छोट्या कढईमध्ये टाकते वडे पटापट आणि दाखवते. तर हाताने टाकते मेन म्हणजे, असं साचा वगैरे नाही आहे माझ्याकडे. तर चला दाखवते मी वडे टाकताना. तर हे बघा, आपले वडे आरामाने एकदम व्यवस्थित तळले जात आहे. तर जास्त छेडखानी करायची गरज नाही आहे. वडा जोपर्यंत परफेक्टली खालून बनत नाही तोपर्यंत तो वर येत नाही आहे, कढई सोडत नाही आहे. तर त्याच्यासाठी त्याला होऊ द्यायचं, एखादा मिनिट त्याला होऊ द्यायचं आणि एखाद्या मिनिटच्या नंतर तो ॲटोमॅटिकली वर येतो. तर हे बघा, असे हे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आणि पूर्ण वडे बनले की मी तुम्हाला दाखवतो. मेंदू वडे ना तयार झालेत, मस्त गोल्डन कलरचे. तर या तुम्ही वडा खायला, इडली, वडा, चटणी, सांबार, पोहे. तर मी बनवते पटापट, 3-4 प्लेटी बनवायच्या आणि घेऊन जायचे. एवढं बॅटर आहे तेवढ्या बॅटरच्या बनवायच्या. तर चला बनवते आणि नंतर घेऊन जाते.